सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी पंढरपूरला आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर वारकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या आरोग्य सेवांचा आढावा घेतला. पंढरपुरात 6 जुलै रोजी महाराष्ट्रातील सर्वात मोठी आषाढी एकादशी पंढरपूर वारी भरत आहे. यावेळी सुमारे 15 लाख भाविक पंढरपूरला येत असतात. अशावेळी भाविकांना आरोग्य सुविधा योग्य पद्धतीनं मिळाव्या याची प्रशासनाच्या वतीनं खबरदारी घेण्यात येते. या संदर्भात वारकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या आरोग्य सेवांचा आढावा घेण्यासाठी सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी पंढरपूरचा दौरा केला. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी, आरोग्य विभागातील सर्व अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या मार्गदर्शक सूचनांप्रमाणे वारीमध्ये वारकऱ्यांना आरोग्य सेवांच्या बाबतीत कुठलीही कमतरता भासू दिली जाणार नाही. जे जे आवश्यक असेल ते सर्व करणार असल्याचं यावेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले. वारीमध्ये एकूण 20 ठिकाणी आरोग्य दक्षता शिबिरं लावली जाणार आहेत. यातून वारकऱ्यांना आरोग्य सुविधा दिल्या जातील असं देखील त्यांनी पुढे सांगितले.
आषाढीसाठी गेले 3 वर्ष महाआरोग्य शिबिर होती, यावेळेला काय तयारी असणार आहे, किती डॉक्टर असणार आहेत आणि कशा रीतीने नियोजन?
या सगळ्याचीच एकूण कामकाजाचा आढावा घेण्यासाठीच आज खरं म्हणजे मी आलो आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वारीच्या संदर्भात सगळ्या वारकरी संप्रदायातले सगळे जे प्रमुख आहेत, दिंड्यांचे प्रमुख आहेत, त्या सगळ्यांची एक सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेऊन याबद्दलच्या नियोजन केलेलं आहे. या नियोजनातला जो आरोग्याशी संबंधित भाग आहे तो माझ्याकडे येतो आहे, ज्याच्यामुळं सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी एका बाजूला हे सगळे वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाला येतात, परंतु ह्या वारकऱ्यांची सुद्धा सेवा आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत ते करण्याबद्दलचं नियोजन यापूर्वीसुद्धा आरोग्य विभागानं अतिशय चांगलं केलं आहे. त्याच पद्धतीनं ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा आवश्यक असतील त्या करण्यासाठी आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सगळं नियोजन करतोय.
काय आरोग्य शिबिर आहेत का नाही? 3 वर्ष एकनाथ शिंदेंनी घेतली.
निश्चितपणानं ज्या आरोग्याशी संबंधित सगळे विषय असतील त्या सगळ्याचीच एकूण पूर्वीचं काम आणि त्या सगळ्या कामाला अजून चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या काही गोष्टी गरजेच्या असतील तर ते आपण करणार आहोत.
म्हणजे मोठी घेणार आहे, छोटी शिबिर?
मोठी नाही, आमच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की जी पूर्वी मोठी होत होती तिथंपर्यंत जायला माणसाला काही मर्यादा येत होत्या. म्हणजे खूप मोठे आपण पेंडॉल मारलेत, परंतु त्या पेंडॉलपर्यंत लोकं पोचू शकत नव्हती गर्दीमुळं. त्याच्यापेक्षा दुसरा एक ऑप्शन आपण करतोय की त्या एकूणच सगळ्याला डिवाईड करून 20 ठिकाणी असे ICU करतोय की ज्या ICUमध्ये त्या त्या ठिकाणचे जे काही सगळे वारकरी असतील आमचे ते तिथं पोचतील आणि योग्य ते उपाय आपल्याला आरोग्याच्या ज्या काही सेवा असतील ते घेतील.
किती डॉक्टर असणार आहेत या संपूर्ण यंत्रणेत?
या सगळ्यासाठी आता आढावा बैठक होईल, त्या बैठकीमध्ये सगळ्या सविस्तर आम्ही एकूण आढावा घेऊ, सूचना सगळ्यांच्या घेऊ आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांनासुद्धा तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांना आम्ही सांगू. कारण का तर येणाऱ्या लोकांची सुद्धा आरोग्याची अतिशय चांगल्या पद्धतीनं यंत्रणा उपलब्ध असणं आवश्यक आहे आणि त्याची माहितीसुद्धा लोकांना मिळणं आवश्यक आहे. त्यासाठीचा आढावा आपण थोड्या नंतर पत्रकार परिषद देणार आहोत.
आषाढीच्या दरम्यान गावातले स्थानिक डॉक्टर सगळे गायब होत असतात, त्यांच्यावर काय कारवाई संदर्भात काय करणार आहे का? मोठ्या संख्येने
गेल्या वर्षी आपण त्याच्याबद्दलची उपाययोजना केली आणि त्या सगळ्यांना लोकांना सुद्धा सांगितलं आहे की अशा वेळेला सगळ्या लोकांनी, कारण एका बाजूला लाखो भाविक इथे येत आहेत, त्यावेळेला लाखो भाविकांच्या सेवेसाठी ज्यावेळेला आमचा आरोग्य विभाग अख्खा महाराष्ट्राचा इथे येतोय तर इथल्या डॉक्टर्सनी सुद्धा उपस्थित असलं पाहिजे. त्याबद्दलच्या सूचना मागच्याच वर्षी दिलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याच परत आपण कंटिन्यू करतोय.
बोगस डॉक्टर पण वारीमध्ये येतात, वारीमध्ये बोगस डॉक्टर पण भरपूर येतात, त्यांच्यावर काही कारवाई करण्याचं?
पुरस पुरस
बोगस डॉक्टर वारीतच नाही, कुठेही असतील तर त्यांच्यावरती कारवाई होईल. अशा पद्धतीची कुठली गोष्ट आपण खपवून घेणार नाही.
वारी झाल्यानंतर पंढरपूरमध्ये आजारी पडतात लोक. वारी झाल्यानंतर नागरिकांसाठी काय उपाययोजना किंवा शिबिर वगैरे?
आरोग्य विभागाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या संपूर्ण अशा पद्धतीच्या सगळ्या 7 रोगावरती नियंत्रण करण्यासाठी NCDचा विभाग आमचा काम करतोय. आणि मला असं वाटतं की आमच्या आढाव्याच्या निमित्तानं एका बाजूला वारकऱ्यांचं जे काही येणारे लाखो भाविक आहेत त्या सगळ्यांची सेवा करणं, त्या सगळ्यांना आरोग्याच्या सेवा देणं आणि त्यानंतरसुद्धा आपण ज्याचा उल्लेख केलात की वारी झाल्यानंतर गर्दीमुळं, वेगवेगळ्या साहित्याच्या प्रदूषणामुळं सुद्धा जे काही आजार होऊ शकतील अशा सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा योग्य ते नियोजन आपण करणार आहोत.
आपण आता पालखी तळावर आहेत.
औषधोपचार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.